नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे औसा. आवक आहे दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे ब्याऐंशी, कमीत कमी दर आहे चार हजार एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे बत्तीस. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आहे चारशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पंचवीस. पुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आहे दोनशे दोन क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पासष्ट, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आहे सदुसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एकोणचाळीस, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे वीस.
पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आहे शंभर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे, कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे तीनशे तेहतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.